हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि आज आहे नागपंचमी, त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या माझ्या बहिणींना शुभेच्छा आणि भावांना पण शुभेच्छा, कारण बहिणींचं ऐकावं लागतं यासाठी. तर आपण जी साडी आपली सेल झाली आहे ती दाखवते आणि ज्या साड्या सेल झाल्या तर अवेलेबल आहेत ह्या दोन्ही दाखवते, कारण राणीताईचा 2-3 दिवस झाला व्हिडिओ काय पडलेला नाहीये आणि उभी राहिले तरी चाळा चालू आहे माझा, कारण साडी खूप जीव असा जवळचा विषय आहे, याच्यामुळे चाळे हे चालूच राहणार आहे साडीबद्दलचे.
साड्याचीच पाहिजे.
तर बघा काय सुंदर साडी आहे, ऑर्गेन्झा सूत म्हणावं लागेल का याला?
व्हाईट मध्ये.
होय मॅम?
हो.
कॅमेरामॅन बोलो,
हो हो
कॅमेरामॅन काय बोला ना आमचे. ठीक आहे, हो का?
हो.
कशी दिसते साडी? छान आहे का? साडी जर छान असेल तर एक कमेंट आणि एक लाईक दिलीच पाहिजे, आली पण पाहिजे राणीताईला, कारण 2-3 दिवस राणीताई खूप बिझी होती साड्या सेल करण्यामध्ये, तुम्हाला दाखवण्यात पण नाही आले मला कोणकोणचे कलर आपल्याकडे अवेलेबल, कॅटलॉग कोणकोणचा होता.
तिचा कलर लय भारी दिसतो वर बसला ना.
तर बघूया आपली जी साडी सेल झाली आहे ही साडी मॅम तुम्हाला घ्यायची का?
हो.
ठीक आहे, तर ही साडी आवडली आहे, मॉडेल उलटी उभा राहिली आपली. तर बघा अशी साडी आहे, मी तर वेअर केलीच आहे. ही साडी आपली सेल झालेली आहे. ह्या साडीची विक्री फक्त आपण 800 रुपये अशी केली आहे, 800, ओनली 800 रुपये. बघून घ्या साडी, काय सुंदर साडी आहे, एकदम इंग्लिश कलर आहे, पान डिझाईन आहे आणि सध्या हा ट्रेंडिंग पॅटर्न आहे. सगळे ट्रेंडिंग साड्याच असतात आपल्याकडे. आणि ब्लाऊज पीस असा आलाय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही, मला वाटतं आता फुग्याच्या वगैरे जास्त फॅशन निघली आहे आणि नेहमी फुगात कसं सजेस्ट करतात राणीताई हे पण वाटेल, पण मला छान वाटतं म्हणून तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसाही शिवू शकता ब्लाऊज. तर बघा काय सुंदर साडी दिसते, थोडंसं बघूया आपण वन साईड टाकून काय कलर दिसतोय, एकदम भारीच कलर दिसतोय, नादच एकदम छान कलर आहे.
त्या त्याच्यापेक्षा कलर उठवा दिसतो. फोटो काढायचा भारी दिसते ह्याच्यावर.
आकाशी कलर साडी आपली सेल झालेली आहे आणि टाकून नाही देत, नाही तर वाटेल माझी साडी, कारण कस्टमरच व्हिडिओ घेत आहे, त्यांना वाटेल साडी टाकून दिली काय, टाकून नाही दिली, मला आता वाकणं शक्य नाही, याच्यामुळे समजून घ्या. तर बघा ही पण आपली साडी सेल झालेली आहे, बेबी पिंक कलर आहे, अगदी फ्रेश कलर आहे. आणि जर मिळाला तर मला फोटो भेटला तर मी टाकेन, बघा तुम्ही नक्की बघा काय सुंदर साडी, ही पण आपली सेल झाली आहे. थोडीशी खोलून बघूया आपण कशी दिसते साडी. साड्या एकसारख्या सेल झाल्यात आणि फ्रेंड सर्कल असल्यामुळं मैत्रिणी मैत्रिणीतच घेण्यात आलेल्या आहेत साड्या. ओनली 800 रुपयाला साडी सेल झालेली आहे.
पंचमी ऑफर होती, याच्यामुळे जी साडी आपली 1200नी चालते ती आपण फक्त 800 रुपयाला सेलिंग केली. बघा, खूप सुंदर बेबी पिंक कलर आहे, खूपच फ्रेश कलर आहे बरं का. पर्पल पेक्षा सुद्धा पिंकच फ्रेश दिसतोय मला तर. कसं वाटतंय? एकदम छान.
हिरवी.
सगळे कलर बघून घेऊया आपण. काय साडी दिसते. पंचमीचा भरपूर माल आलता आपल्याकडे आणि व्हिडिओ पडली ना याचा अर्थ तुम्हाला समजला असेल कस्टमर असेल म्हणून. तर मी आज तुमच्यासाठी खास करून घेतलाय. कशी दिसते साडी, मस्त आहे का? मी झाकूनच गेली असेल. ठीक आहे, ह्या दोन साड्या सेल झाल्यात. आणखी कोच मॅम मी वेअर केलेली पण घेतली का? कस्टमरचं ठरतंय, हळूहळू टाकते जी घेतले ती.
तू घेतली ना? होय का? तू घेतली ना?
आणि हा हा ना,
तो पण घेतला.
तो घेतला ना?
हा ह्यांनी घेतलाय आणि हा ह्यांनी घेतलाय.
हा का? तर बघा, हा पण आपला कलर सेल झालाय. आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीला आतुरता असतेच अगोदर साडी सेल झाली की कलर ओपन करून दाखवा कशी दिसते साडी वगैरे.
प्रमोदचा नाही फोन आला का?
तर बघा, ही पण साडी आपली सेल झाली आहे. खूप सुंदर बेबी पिंक कलर आहे, तो डार्क होता जरा आणि हा बेबी पिंक आहे, फ्रेश बेबी पिंक कलर आहे. तर हा असा कॅटलॉग आपला सेल झालाय. एकच साडी मला वाटतं एक राहिली आपली. खोलू का? बोला बोला, बोलायला बंदी नाहीये. काय सुंदर कलर दिसतोय बघा, एकदम अप्रतिम.
चांगलं आहे.
तर हा असा कॅटलॉग आपला सेल झालेला आहे आणि हवा असेल तर परत मागवता येईल.
छान आहे कलर.
तुम्हाला एकदम कॅटलॉग हवा असेल तर आपण होलसेलमध्ये पण देतो. तर अजून एक अवेलेबल कलर आहे तो दाखवते मी, पिस्ता कलर. खूप सुंदर कलर आहे, हा पण अवेलेबल आहे. हा तोडणार नाही, अवेलेबल असल्यामुळे मी
ती घेतली का तो? ती तू घेतली का?
नाही नाही.
तोडणार नाहीये. खूप सुंदर कलर आहे, पिस्ता कलर. एक सेल्फी घ्या, <laughs> फोटो घ्या आणि मला सेंड करा व्हॉट्सअपला.
खोलायची तिला मग.
तर व्हॉट्सअप नंबर घ्या आपल्या राणीताईचा, 9730296575. आणि आपलं शॉप आहे श्रीगोंदा काळकाई चौक सिदनकर गल्लीमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर एक लाईक द्या, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्या तुम्हाला बघायला मिळतील. छान आहे का साडी? राणीताईने अगदी गप्पा मारल्यासारखे वाटतात. तर लाईक नक्की द्या प्लीज.